माझा कुंज भरात जावं, त्यांचा रस्ता अडवावा आणि त्यांच्याकडनं देवाची भक्ती करून घ्यावं. मग चला जातो आणि त्यांचा रस्ता प्रतिबंध करतो. ए दुर्गा, ए अंबड ताकवाली, ए हरिवाली, ए
हा आते करून तो बरा होता, ते कसं आजारी पडली.
खालचं काय ते खार.
हा ना सांग, हॅलो हा चालू तू सांग ना कोण
अरे सरक. कुठली?
या कुणी मावा
ए भाव्यावाली.
हक मावशी, हक मावशी, हक मावशी, हक मावशी, हक मावशी, हक मावशी, हक मावशी.
माझी म्हणून नाव
ए मावशी, अगं मी तुला हगायचं नाही सांगितलं गो. मी एवढी रडते, तुला माझ्या दया माया लागत नाही?
नाही लागत
खरंच तुला सगळं सांगावंच लागेल. या आत्या गेलं नाही, गेलं नाही, उठणं नाही, बसणं नाही, ओळख नाही, पळख नाही, कुठून आला काय माहिती गाडीवाला बोकड्या आलं त्याला.
सांग.
मावशी माझ्या हाताला धरलं, मावशी हाताला धरलं तर धरलं, तुझी शपथ आहे, खोटं बोलणार नाही. मला लईच कळ निघते का आत्या, लईच कळ निघते.
पहिलं पहिलं शेण येरी उसको गाया बोलला ओ आरामखोर,
कशाला ग? अगं मला येत नाही. ए हरामखोर, ए नालायक,
ओ नालायक, ओ दाढीवाला बोकड्या,
ए डाळीवाला बोकड्या,
ओ बेसन.
बेसनचे डोणचे बेसरम बोला जाय ना.
हा बेशरम का तुला तर गाय येतीस नाही.
हा अगं तुझ्याकडे पाहून ग
गड्यावानी गडी
गड्याने गडी.
आणि पाण्यावानी मोती तो
का गं कुत्रे, तुला लाज वाटते का असं बोलायला गो? एक काम कर मावशी, त्या बाबापाशी जाय, खाली बस, बाबाला बोल, बाबा तू कसा मुद्दा म्हणावा.
नाही ना, त्यानं माझे देखत फिरसून मी कसा मोती राही ना.
ए छम्मक छल्लो, लवकर हात सोडायचा सांग.
ओ ओ
काय
सीधा बाबा ना आत निघाला.
हा?
तू हात धरताना धरला पण धरण्याची जागा चोखला.
ए ए
ए चौकाचे डोणचे, अगं चुकलं बोल का चुकलं.
ओ ओ हिचा हात सोड.
म्हणजे या पोरीचा हात जो मी हात धरला ही जागा चुकीची,
बाईच्या जातीला कुठं धरावं तुला माहिती आहे का?
अजिबात कल्पना नाही.
बाईचा हात सोड आणि मी सांगते तिथं धर.
असं करू का? ठीक आहे, तुझ्या सांगितल्यावर या पोरीचा हात मी सोडून दिला.
सोडला ना हाय धर ना मग.
हा, तुझ्या मायची चावण तुझ्या कोणता हा तुझा हात?
तो चामडा नव्ह का कातडा नाही का
ओहो, एवढा सुंदर हात आहे तुझा.
अगं फेकती घाण.
मना हातले वास मार राय ना तू. हा, भाऊ, मना हातले वास नको मारू.
काय?
हा, करिश्मा कपूर आहे मी, करिश्मा कपूर. करिश्मा आहे मी, करिश्मा. हा, जीव चावला आहे मी. हा, भाऊ, मी धर्मेंद्रले भाव दिना नाही, गोविंदाले मी नाही, मी तर येला मानली आहे ना रे.
अ याला मालनी,
फिर तुमने मुलक लिया ये.
याला मालनी, याला मालनी नाही दिसत तू.
हा मग ओ रवीना कणकण
टुनटुन. रवीना टंडन नाही, टुनटुन आहे, टुनटुन. हा ए म्हातारी, म्हणजे अर्थात तुम्हाला ओळखलेलं दिसत नाही.
तू कोण आहे रे? ओ
अगं माझ्या पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत ओळख ही मूर्ती कुणाची म्हणून
देखो देखो बाबा काय बोलला.
काय झालं ग, काय झालं?
बाबा म्हणे पायाच्या केसापासून
उलटले का, उलटले का, उलटले ना.
उलटली.
आबा, पायाला काय असतं माहितीये का?
काय
नख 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 नख.
हा हा हा.
अरे लक लक महादेव जय यमुना ये जय यमुना, लक लक महादेव जय यमुना ये जय यमुना, अरे लक लक महादेव जय यमुना ये जय यमुना, लक लक महादेव जय यमुना. जहू सासरा निसंग
ए ए म्हातारी, अगं ती पोरगी काय म्हणते तू काय म्हणते?
मना मना काहीच नाही पट राहिलं.
काय पटाय सारखं बोलतच नाही तू.
आता कसं काय
ए चावट बरोबर.
बाबा म्हणे मला वय का सुटना म्हणे
असं आहे का?
ए अगं ओळखा ओळखा.
10 रुपये भाऊ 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 या 10 रुपयाले अमळनेरले जाय तंबोली टाकी ना मागे तुला वय का
हा हा हा. चावट कुठली. अगं ओळखा नाही, ओळखा म्हणजे माझी ओळख करा. ओळख अजून समजलं नाही?
कोण येतो
नाही.
आहा ए म्हातारी, जर तुम्हाला माझी ओळख ऐकायची असेल तर या ज्या तुझ्या गवळणी आहे यांना म्हणावा हसा खेळा, परंतु थोडी शिस्त पाळा म्हणावा, शिस्त.
मुलींनो असा खेळा आणि थोडस तरी पाळा, शिस्त पाळा, शिस्त.
काय झालं? हा. ए आबा, लाईन धरा म्हणा लाईन.
तू वाकडी वेगी ना.
आबा कुत्रे, माझे वाकडी नाहीये, वाकडी तर तुझी आहे.
सरळ तुझं.
मास्तरला घेऊन जा लक्करे मध्ये, असं ठोकून ठाकून सरळ करायचं सा.
हा हा मास्तर मास्तर. हा
मास्तरले केटलं बिल गो तरी मास्तरले माले ठोकणं पडी, पण मास्तर तरी
हा. ओ बापरे बाप.
पुरा लंबा कुछ जायला तो.
हा अगं ए म्हातारी, लाईन धरा म्हणजे काय?
हा ना
लाईन धरा म्हणजे ज्याच्या त्याच्या रांगा धरा.
उठा रे भाऊ, रांगा धरा. ओ बापरे, तिथं तयारी माझ होता भाऊ.
लाईन धरा म्हणा लाईन.
अरे बाई गणपती हा
रांगा रांगा. हा सर्वांनी लाईन धरली.
धरले धरले बाबा, धरले धरले.
आता समोर येऊन म्हणावा आपापले पाय जोडा.
मुलींनो, या पोरसना पायमा पाय घाला.
काय? ए, पाय जोडा म्हणा, पाय जोडले गो.
नाही मग दादा हो. तुला बी जोड जोड.
जोडले, जोडले.
सर्वांनी पाय जोडले.
जोडले.
आता मुलींना म्हणावं आपल्या खांद्यावरचे पदर ते आपल्या डोक्यावरती घ्या.
मुलींनो, तुम्ही डोक्यावर पदर ल्या.
काय? गीता ओ गीता.
हा वो बुधानी बहीण.
ओ गिदन बुधा, अगं गिदन बुधा नाही, गिदा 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 म्हणजे बागलाण तालुक्यातली भाषा ती. सटाण्यात बागला नाही, बागलाण तालुक्यात अशी भाषा आहे गिदा.
सर्व मुलींनी घेतला.
घेतला.
हा, सर्व मुलींनी घेतला ना. वा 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 वा. आणि मग काय ग म्हातारी, या मुलींनी एका शब्दात पदर घेतला आणि धूड माई धूड, तू केव्हा पदर घेते?
ओए, मारामारी करने का नहीं भला क्या तू?
ए? ए!
हाँ, मेरे नादे लगने का नहीं तूने.
अरे अरे अरे, ए, ए, ए!
हाँ? मैं झुकेगा नहीं साला.
ओ हो, तुझ्या घरी.
मैं झुकेगा नहीं साला.
हो हो, असं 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 होतं का तो?
ए बाबा, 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 हे मावशीबाई चांगले नाही, चांगले नाही हे.
हा. ते?
मनासारखी छिनाल बाई नाही कोणती.
ओ बापरे.
ए, तुझी शिवी तूच खाते का ग?
इसको सांग, झुकेगा नहीं साला.
अगं असं करू नको ना ग.
याला सांग, याला सांग, या राणी सांग ना, मग झुकेगा नहीं साला.
अगं सांगते का, सांगते की. ओ बाबा, हे मावशीबाईच्या नादी लागायचं नाही.
आहे.
चांगले नाही, चांगले नाही अगं मावशी.
नाही, काय करीन, काय करीन?
हा, काय करेल, काय करेल बाबा?
हा, काय करीन? हा
तुम्ही त्यांच्या दावडीमध्ये सापडले ना, तुम्हाला आहे ना खावाले वरून घाम ना घामच काढेल.
हा.